कोणताही ऋतू असो, कुटुंबातील सदस्य किंवा मोठ्या मंडळींकडून बाहेरचे खाद्यपदार्थ खाऊ नका असे वारंवार सांगितले जाते. तरीही आपल्यातील अनेक जण स्टॉलवरील जंक फूड, बेकरी प्रॉडक्ट्स, निरनिराळ्या पेयांचा आस्वाद घेतातच. पण हे पदार्थ कसे बनवले जातात, ते बनवताना कामगार किंवा मालक दुकानाची स्वच्छता राखतात का, याबद्दल आपण जराही विचार करत नाही आणि सर्रास हे पदार्थ बाहेरून विकत आणतो. तर आज सोशल मीडियावर असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. यामध्ये एका बेकरी मालकाने केलेलं कृत्य पाहून तुम्ही स्वतःला बेकरी प्रॉडक्ट खाण्यापासून नक्कीच थांबवाल. व्हायरल झालेला हा व्हिडिओ कुठला आहे याची माहिती अद्याप कळू शकलेली नाही, पण रस्त्याच्या कडेला एक बेकरी आहे. या बेकरीत काही खाद्यपदार्थ बंद काचेमध्ये ठेवलेले आहेत, तर काही उघड्यावरच आहेत. दुकानाचा मालक दुकानाबाहेर केर काढत असतो. केर काढता काढता तो कचरा गोळा करण्यासही सुरुवात करतो आणि बघता बघता तो गोळा करण्यात आलेला कचरा बेकरीत ठेवलेल्या उघड्या खाद्यपदार्थांवर टाकतो, जे पाहून कुणालाही आश्चर्य वाटेल.